नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण येतो. या दिवशी जप, तप, दान, स्नान, श्राद्ध आणि तर्पण यासारख्या धार्मिक कार्यांना देखील खूप महत्त्व आहे. मकर संक्रांती दरवर्षी साधारणपणे चौदा जानेवारीला साजरी केली जाते. या दिवशी सर्वजण तिळगुळ वाटतात. काही जण आपल्या नात्यातील दुरावा किंवा वाद दूर करण्यासाठी देखील तिळगुळ वाटून एकमेकांचे तोंड गोड करतात. तसेच या दिवशी घरामध्ये तिळाच्या पोळ्या बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. तिळाच्या वड्या देखील बनवतात. विवाहित स्त्रिया आपल्या ओवस्यामध्ये सुद्धा तीळ वापरतात. त्यामुळे या तिळाला मकर संक्रांतीच्या सणात इतके महत्त्व काय काय असेल बरं या मागची पौराणिक कथा, तीच आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, जेव्हा सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती म्हणतात. याच दिवशी सूर्य उत्तरायण होतो. शास्त्रानुसार हा काळ देवांचा दिवस मानला जातो आणि दक्षिणायन हा देवांची रात्र मानली जाते. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायण झाल्यामुळे हवामान गरम व्हायला सुरुवात होते. अशी मान्यता आहे की या दिवशी केलेले दान शंभर पटीने वाढून परत मिळते. म्हणूनच भगवान भास्कराला म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर पूजा करून तूप, तीळ, ब्लँकेट आणि खिचडी दान केले जाते. मित्रो, श्रीमद भागवत आणि देवी पुराणाच्या कथेनुसार शनी महाराजांना त्यांचे वडील सूर्यदेवाबद्दल वैर होते. कारण सूर्यदेवांनी पाहिले होते की त्यांची दुसरी पत्नी संज्ञा आणि तिचे पुत्र यमराज यांच्यात भेदभाव केला जात आहे. या गोष्टीमुळे रागावून सूर्यदेवांनी संज्ञा आणि त्यांचे पुत्र शनी यांना स्वतःपासून दूर केले. यामुळे शनी आणि त्यांची आई छाया यांनी सूर्यदेवांना कुष्ठरोगाचा शाप दिला. वडिलांना कुष्ठरोगाने त्रस्त पाहून यमराज खूप दुःखी झाले. सूर्यदेवांना कुष्ठरोगातून मुक्त करण्यासाठी यमराज यांनी तपस्या केली. पण सूर्यदेवांनी रागावून शनी महाराजांचे घर कुंभ, जी शनीची रास आहे, जाळूनच टाकले. यामुळे शनी आणि त्यांची आई छाया यांना खूप त्रास सहन करावा लागला. यमराज यांनी आपली सावत्र आई आणि भाऊ शनी यांना त्रासात पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवांना खूप समजावले. तेव्हा कुठे सूर्यदेव शनीच्या घरी कुंभ राशीत पोहोचले. मित्रो, कुंभ राशीत सर्व काही जळून खाक झाले होते. त्यावेळी शनिदेवाकडे तीळ सोडून काही नव्हते, म्हणून त्यांनी काळ्या तिळांनी सूर्यदेवाची पूजा केली. शनीच्या पूजेने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनी महाराजांना आशीर्वाद दिला की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा तुझी दुसरी रास मकर धन धान्याने भरून जाईल. तिळामुळेच शनी महाराजांना त्यांचे वैभव परत मिळाले होते. म्हणूनच शनिदेवांना तीळ खूप प्रिय आहेत. याच दिवसापासून मकर संक्रांतीला तीळ वापरून सूर्य आणि शनीची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. मित्रो, शनिदेवाच्या पूजेने प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी शनी महाराजांना आशीर्वाद दिला की जो कोणी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाने माझी पूजा करेल त्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होतील. या दिवशी तीळ वापरून सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य सुधारते, शनीचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि आर्थिक प्रगती होते. तर मित्रो, दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार या दिवशी केलेले दान शंभर पटीने वाढून परत मिळते. या दिवशी शुद्ध तूप आणि ब्लँकेट दान केल्याने मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामहांनी आपले शरीर त्यागण्यासाठी मकर संक्रांतीचाच दिवस निवडला होता. तर मित्रो, ही होती मकर संक्रांतीला तिळाचे काय महत्त्व आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीराम.